गोकुळ दूध संघाचा चेअरमन कोण असावा याबद्दल कोणत्याही प्रकारचे मतभेद नाही, पण महाविकास आघाडीचा चेअरमन नको अशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे. याबद्दलची स्पष्टता येईपर्यंत आपण राजीनामा देणार नाही असं गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. दूध उत्पादकांच्या हितासाठी गोकुळला राज्य शासनाची मदत लागणार आहे, त्यामुळं गोकुळवर महायुतीचा चेअरमन असला पाहिजे असंही डोंगळे यांनी सांगितलं. दुसरीकडे डोंगळे यांची भूमिका योग्यच आहे. नामदार हसन मुश्रीफ यांनी महायुतीचा धर्म पाळावा असं आवाहन भाजप जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी केलंय.
गोकुळ दूध संघाच्या संचालक मंडळाच्या बैठकीला चेअरमन अरुण डोंगळे उपस्थित राहिले नाहीत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करून अरुण डोंगळे आज Kolhapur विमानतळावर आले. त्यावेळी पत्रकारांशी त्यांनी संवाद साधला. जिल्ह्यातील नेत्यांनी गोकुळच्या चेअरमनपदाचा राजीनामा द्यायला सांगितला असून ते मला मान्य आहे, पण प्रश्न राजीनाम्याचा नसून गोकुळचा चेअरमन महाविकास आघाडीचा नसावा अशी राज्यातल्या प्रमुख नेत्यांची भूमिका आहे. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका तसंच दूध संघाची निवडणूक आहे. अशावेळी गोकुळवर महायुतीचा चेअरमन असावा अशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची इच्छा आहे आणि हा मुद्दा स्पष्ट होईपर्यंत राजीनामा देऊ नका असं त्यांनी सांगितल्याचं अरुण डोंगळे यांनी स्पष्ट केलं.
चेअरमन पुढचा कोण असावा ह्याच्यावर खरे मतभेद आहेत. म्हणजे मी असावा ह्याच्यावर काय मतभेद नाही आहेत किंवा नसावा पण मतभेद नाही आहेत. आणि त्यासाठी त्यांनी स्पष्ट सांगितले, हा भूमिका जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आता प्रश्न काय ऐकून घ्या, माझ्यावर काय आहे का एक चेअरमन म्हणून माझे सजेशन राहील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, डेप्युटी सी एम एकनाथ शिंदे असतील, डेप्युटी सी एम अजितदादा असतील किंवा पालकमंत्री प्रकाश आंबेडकर असतील किंवा आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब असतील, ह्यांनी पाच जण बसून मुंबईत हा विषय निर्णय घेणं काळाची गरज आहे. का त्यांना शेवटी महायुतीच्या जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार केला तर गोकुळ ही मोठी संस्था आहे, त्याची यंत्रणा फार मोठी आहे आणि सगळ्याच गोष्टीवर परिणाम होणार असल्या कारणानं त्यांना महायुतीचा चेअरमन देतं पाहिजे आहे. मला बोलून द्या, प्रश्न कोण असावा हा ते महत्त्वाचं नाही, पण महायुतीचा पाहिजे आहे. महाविकास आघाडीचा चेअरमन त्यांना नको आहे, ह्याच्यावर खरी मतभेद आहेत. आता.
सहकारात राजकारण आणायचं नाही हे फक्त बोलण्यापुरतं असतं. आत्तापर्यंत अदृश्यपणे राजकारण चालत होतं, आता उघड झालंय एवढाच फरक आहे असंही डोंगळे यांनी बोलून दाखवलं. जिल्ह्यात महायुतीचे दहा आमदार आणि दोन खासदार आहेत. राज्य शासनाची मदत घेऊनच आजवर गोकुळनं प्रगती केली आहे. गोकुळवर महायुतीचा चेअरमन आल्यास राज्य आणि केंद्र शासनाकडून भरीव मदत मिळेल, त्यातून दूध उत्पादक शेतकऱ्यांचा फायदा होईल असंही ते म्हणाले. दरम्यान भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील यांनी अरुणकुमार डोंगळे यांची पाठराखण केली.
गेल्या अडीच वर्षांपासून अरुण डोंगळे महायुतीचं काम करत आहेत. लोकसभा निवडणुकीत त्यांनी संजय मंडलिकांचा प्रचार केला. विधानसभेला प्रकाश आबिटकर, हसन मुश्रीफ आणि चंद्रदीप नरके यांचा डोंगळे यांनी प्रचार केलाय. सहकारी संस्था आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुती टिकली पाहिजे याच भावनेतून गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमन असला पाहिजे. अशावेळी जिल्ह्यातील महायुतीचे नेते असलेल्या नामदार हसन मुश्रीफ यांनी सोयीची भूमिका न घेता महायुतीचा धर्म पाळावा असं आवाहन नाथाजी पाटील यांनी केलंय.
आणि गोकुळचं नेतृत्व करणाऱ्या महायुतीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जे गोकुळचं नेतृत्व करतात ते आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेबांनी या भूमिकेशी निश्चितपणानं त्यांना पाठिंबा द्यावा असं माझं स्पष्ट मत आहे. कारण गेल्या अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये सहकारामध्ये वेगळं राजकारण आणि स्थानिक स्वराज्य संस्था किंवा अन्य राजकारणामध्ये वेगळं राजकारण अशी भूमिका ही सातत्यानं मुश्रीफ साहेब घेत आहेत. परंतु आता महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारचा अनेक पद्धतीचा बेनिफिट मुश्रीफ साहेबांनी आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी केलेला आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये महायुतीच्या सरकारचा फायदा घ्यायचा आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं गुणगान गायचं अशी परिस्थिती इथून पुढच्या काळामध्ये चालणार नाही. त्यामुळे गोकुळच्या राजकारणामध्ये महायुतीचाच चेअरमन व्हावा यासाठी या आघाडीचे नेते मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न करावेत आणि याबाबत माननीय डोंगरे साहेब जे आता विद्यमान चेअरमन आहेत त्यांनी घेतलेली भूमिका ही अतिशय योग्य आहे. भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी या भूमिकेचं समर्थन करतो आणि मुश्रीफ साहेबांना विनंती करतो की त्यांनीसुद्धा या भूमिकेचं समर्थन करून महायुतीचा चेअरमन राहावा यासाठी प्रयत्न करावेत.